हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला ब्लॉग पूर्ण बघावं लागेल. चला तर मग मी काय बनवणार आहे तुम्हाला दाखवते किचनमध्ये. चला या मग. हे बघा मित्रांनो, मम्मी काय बनवते सांग बरं?
हे बघा. कॉर्न.
कॉर्न. कॉर्नपासून काय बनवते तुला माहिती आहे का? नाही. तू मग तुला सांगते मी मम्मा काय बनवणार आहेत. ओके, तर मी स्कूलमध्ये सुट्टी दिली, पाऊस खूप होता म्हणून, हे ना दक्षू? त्याचं बघा मित्रांनो, मी युनिफॉर्म, त्याला टिफिन वगैरे सगळं सगळं रेडी झालं आणि 5च मिनटं राहिले होते स्कूलला, तेव्हा ते मेसेज टाकतात की आज स्कूलला सुट्टी आहे, तुम्ही मुलांना पाठवू नका. मला एवढा राग आला ना, एकतर त्याला उठवायला मला एवढा प्रॉब्लेम होतो, उठत नाही तो, कसा तरी उठला, पण ठीक आहे जाऊ दे, त्याची मजा होऊन गेली. बघा किचनवर कसा गाडी गाडी खेळतोय. <laughs> दक्ष हाय कर, दक्ष हाय कर ना,
काय?
हाय कर ना, हाय, पाहिलं का?
हाय.
<laughs> तर मित्रांनो, आज मी बनवणार आहे कॉर्न भजी. कोणी कोणी कॉर्न भजी खाल्लेली आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी पण फर्स्ट टाइम ट्राय करत आहे, तर चला कशी होते तुम्हाला मी त्याची रेसिपी दाखवते आणि ज्याने कोणी ट्राय केली नसेल ते सुद्धा ट्राय करा. तर चला पहिले तर मी कॉर्नला कट करून घेते. आपके दर से कोई खाली ना गया. याला आहे ना कॉर्न कट करायची एक पद्धत असते मित्रांनो. बघा असे मी 2 तुकडे केलेले आहेत आणि याला आहे ना असं कट करायचं. साईडला हो बाळा, त्यांना दिसत नाही. हे बघा असं कट करायचं, ज्याच्याने आहे ना ते सगळे दाणे व्यवस्थित निघतात चाकूने.
असं कट करायचं मित्रांनो.
मी आता असं कट करून घेणार आहे.
चाकूने निघता. चाकू, अरे यार,
पडून गेले रे.
सॉरी, खाली पडू नको.
हो का?
सगळे ठेवतो.
हो ठेवतो, ठेव सगळे. आज हा घरी आहे म्हणून आम्हाला असाच त्रास होणार आहे, पण ठीक आहे चला. मस्त पाऊस आहे म्हणून विचार केला की चला कॉर्न भजी बनवूया. अशा पद्धतीने मस्त कट करून घेणार आहे. आपके दर से कोई खाली ना गया. तर इथं मी मस्त कॉर्न जे कट केलेले आहेत ते याच्यात टाकून देणार आहे बाउलमध्ये. हे ना थोडे बारीक करून घ्यायचे बरं का, नाहीतर तेलात ते उडतील. थोडेसे चाकूने कापून घ्यायचे, त्यांना नरम असतात ना तर खूप लवकर असे कट होतात. बघा हे थोडंसं साईडला पडलेलं आहे. किचन माझं क्लीनच आहे म्हणून उचलून घेतले. बघा मस्त. आता याच्यात मी कांदा पण टाकणार आहे. आपके दर से कोई खाली ना गया. ऑनियन, थोडे कांदा टाकते. ऑनियन बोल बरं.
या.
आता इथं मी बेसनचं पीठ टाकत आहे. जसं लागेल ना तसं टाका, कारण की जे कॉर्न आहेत ना ते ओले आहेत, त्याच्यामुळे ना याच्यात जास्त पाण्याची पण गरज नाही. पीठ टाकताना थोडी लक्षात ठेवा की पाणी याच्यात थोडंसं कमी ॲड करा, कारण की कॉर्न जे आहेत ना ते ओले आहेत. म्हणून इथं बघा मी आता मस्त पीठ टाकते. ओवा टाकणार आहे.
ओदा.
त्याच्यानंतर आता याच्यात मी थोडंसं लाल तिखट, लाल तिखट टाकणार आहे, थोडीशी हळद
हळद.
आणि एकदम म्हणजे नाही का पडला का नाही पडला, एकदम थोडा मसाला, जास्त नाही बरं का, एकदम थोडासा टाकलेला आहे. लाल तिखट जर तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता लाल तिखट. त्याच्यानंतर मस्त वरून टाकणार आहे हिरवीगार कोथिंबीर.
कोथिंबीर.
मस्त आता टाकणार आहे कोथिंबीर.
कोथिंबीर.
आता याला व्यवस्थित मिक्स करून घेते.
हा, मिक्स कर मित्रांनो.
मिक्स करा मित्रांनो.
मिक्स करा. तुम्हाला कशा ब्लॉग वाटला तर तुम्ही कॉर्न खाऊ शकता, कॉर्न बनवू शकता.
<laughs> आवाज बघा दक्षचा, ऐकलं का? तर मी याला हातानेच मिक्स करणार आहे आणि मीठ टाकते थोड्या वेळाने. थांबा, मला मिक्स करून घेऊ द्या. हे जे कॉर्न आहेत ना ते ओले असतात, तर त्याला आहे ना व्यवस्थित मिक्स करा, नाहीतर ते तेलात उडू शकता आपल्या अंगावर. मी हातानेच मिक्स करत आहे. खाली पडलं तर थोडं अवॉइड करा, कारण की कॅमेरा आहे ना तर मला व्यवस्थित उभं राहता येत नाही आहे, पण ठीक आहे. मस्त आता असं मिक्स करून घेते, हातानेच मिक्स करते. थोडं थोडं पाणी पण ॲड करते याच्यात. तर याला मी हातानेच मिक्स केलेला आहे, कारण की जे कॉर्न होते ना ते व्यवस्थित मिक्स झाले नसते चमच्याने. थोडंसं स्वादनुसार मीठ आणि गोष्ट थोडंसं मीठ टाकते मी. एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती, मी याच्यात हळद टाकली का मला आठवण नाहीये, पण मी टाकून देते तरी पण थोडीशी. कोणाकोणासोबत असं होतं मला नक्की कमेंट करून सांगा. मी आहे ना हळद टाकली आहे का मला खरंच माहिती नाही, कारण की कॉर्न ऑलरेडी पिवळे आहेत. मला असं वाटतं थोडीशी टाकून दिली मी हळद. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेते. हातानेच मिक्स केलंय बरं का, कारण की ते व्यवस्थित मिक्स झालं नसतं म्हणून. असं पण मला 4 वेळा हात धुवायची सवय आहे मित्रांनो. तर मित्रांनो इथं मस्त तेल गरम झालेलं आहे. आता टाकत आहे मी भजी. गरमागरम भजी खाणे आओ.
मैं भजी खातो, मैं भजी खा रहा हूँ, भजी. तुझे पिज्जा खाना है क्या? पिज्जा,
पिज्जा खाना है क्या तुमको? आ जाओ गरमागरम भजी खाने.
तुझे पिज्जा खाना है क्या? तुझे पिज्जा खाना है क्या?
मस्त पाऊस पडत आहे वरून. मस्त कॉर्न भजी. आजपर्यंत मी कांदा भजी, बटाटा भजी, मूंग भजी ही खाल्ली होती, पण मी corn bhaji first time try केलेली आहे. कशी लागते तुम्हाला मी सांगते ती टेस्ट करून, पण तुम्ही पण ही रेसिपी एक वेळा नक्की ट्राय करा. हेल्दी आहे, कारण की कोणाकोणाला कॉर्न आवडत नाहीत ना, तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा. तर आता भजी मस्त इथं रेडी झालेली आहे. बघू शकता किती छान अशा ब्राऊन झालेल्या आहे. वाव, गरमागरम भजी खाणे आओ. बघा मित्रांनो, मस्त ब्राऊन झालेली आहे भजी. तर फायनली तुम्हाला दाखवते, हे बघा कसल्याच क्रिस्पी झाल्या हे बघा. तर तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करा, मस्त खूप छान झाल्या आहेत. मी पण फर्स्ट टाइम बनवल्या, पण मला खूप आवडल्या, एकदम क्रिस्पी झाल्या बघा.
मस्त.
मस्त झाले. मला तर खायचे.
हे बघा, कसला जोरात पाऊस चालू आहे ते आम्ही गरमागरम मस्त भजी खात आहोत. तेव्हा मी पहिला दाखवला ना तेव्हा नव्हता, पण आता बघा कसला पाऊस आहे, दिसला का? या गरमागरम भजी खायला. मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असेल, त्याने सबस्क्राईब केला नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा. कॉर्न भजी आणि खूप छान अशी झालेली आहे, एक नंबर झालेली आहे. तुम्ही पण ट्राय करा.